सात जुलैला केंद्र सरकारने अधिसूचना काढली खंडवा भुसावळ लाईन संदर्भामध्ये. ती लाईन तिसरी आणि चौथी लाईन रणगाव गवखेडे शिवारातून जाण्यासंदर्भातली अधिसूचना ही ऐकून सर्व शेतकरी शॉकमध्ये गेले. अगोदरच परिसरातील शेतकरी अल्पभूधारक शेतकरी आहेत आणि सर्व अर्थव्यवस्था ही शेतीवर अवलंबून आहे. परिसरातील सर्व शेतकरी यांचं उदरनिर्वाहाचं जीवन जे आहे ते शेतीवर अवलंबून आहे आणि सत्तर कुटुंबांच्या शेतीतून ही लाईन जाणार आहे. त्यासाठी शेतकरी कुटुंब जे सत्तर कुटुंब आहे ते देशोधडीला लागणार आहे. एकवीस हेक्टर शेतजमीन यासाठी संपादित करणारे शासन, आमची सर्व शेतकऱ्यांच्या वतीने केंद्र सरकारला आणि रेल्वे मंत्रालयाला विनंती आहे की या सुपीक जमिनीतून रेल्वे मार्ग नेण्यापेक्षा त्यांनी पूर्वीचा जो भुसावळ खंडवा रस्ता आहे त्याला समांतर तिसरी आणि चौथी लाईन टाकावी आणि जी सात सातला जी अधिसूचना त्यांनी काढलेली आहे ती अधिसूचना रद्द करण्यात यावी आणि या शेतकऱ्यांवरती आलेलं फार मोठं संकट, अस्मानी संकट शासनानं दूर करावं यासाठी आम्ही प्रांत साहेबांनी या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि प्रांत साहेबांनी सांगितलं आहे की ज्या शेतकऱ्यांच्या तीव्र भावना आहे आपण त्या शासनापर्यंत पोहोचाव्या आणि आमच्यावर जे आलेलं अस्मानी संकट आहे हे दूर करण्यासाठी आपण प्रयत्न करावे. यासाठी संघर्ष समिती त्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे. सर्व शेतकरी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे आणि याच्याही पुढे जर शासनाने शेतकऱ्यांचा आवाज न न ऐकला तर आम्ही शेतकऱ्यांच्या विरुद्ध तीव्र आंदोलन या ठिकाणी उभारणार आहोत आणि जे बी आंदोलनातून जे परिणाम होतील याला सर्वस्वी शासन जबाबदार राहील. यासाठी मी शासनाला विनंती करतो की सात सातची अधिसूचना त्यांनी रद्द करण्यात यावी आणि शेतकऱ्यांवर ती जे संकट आलेलं आहे त्यांनी ते निवारण करावं अशी मी आग्रहाची विनंती त्या ठिकाणी करत आहे.